राज्यभरात पोळा सणाचा जल्लोष, परंतु नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चेनापूर गावाने दिला आहे सलोख्याचा संदेश. ज्या काळात सणासुदीच्या काळात तणावाची उदाहरण समोर येतात, त्याचवेळी चेनापूर गावात अनेक वर्षांपासून सर्वधर्मीय एकत्रित येऊन पोळा साजरा करतात. शेतकऱ्यांच्या साथीदार बैल सर्जा राजाला सलाम ठोकताना गावाने दाखवले आहे एकतेचे उदाहरण.
नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील चेनापूर गावात पोळा हा सण फक्त कृषी सण नाही तर सामाजिक सालोख्याचा उत्सव आहे. सर्जा राजाच्या सन्मानासाठी गावकरी वर्षभर राबणाऱ्या बैलांचे पूजन करतात, पण यामध्ये वैशिष्ट्य आहे की इथे जात धर्माचा भेदभाव नाही. हिंदू, मुस्लिम, बौद्ध, दलित, आदिवासी सर्वजण एकत्र येऊन हा सण साजरा करतात. गावात पोळा सणाची ही परंपरा अनेक वर्षांपासून आहे आणि ग्रामस्थांनी ठरवले आहे की गावात वेगवेगळा पोळा साजरा न करता सर्वांनी एकत्र येऊन एकच पोळा साजरा करायचा. या सणादरम्यान गावात कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांची जबाबदारी जरी मोठी असली तरी सलोख्यामुळे कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. हा सण फक्त बैलांचा सन्मान नाही तर गावात प्रेम, बंधुभाव आणि ऐक्याचा संदेश देतो. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी इतर गावांनाही आवाहन केले आहे की एकतेच्या या सणातून प्रेरणा घेऊन सर्वांनी एकत्र येऊन पोळा साजरा करावा.
पाच पिढ्यानपिढी असा हा पोळा सण साजरा उत्साहात होतो. इथं कुठल्याही प्रकारचा जातीभेद आणि कसल्याही प्रकारचं भेदभाव, गटातटाचं राजकारण बाजूला ठेवून आमच्या येथील सर्व गावकरी मंडळी एकोप्यानं, एका समाधानानं चांगल्या प्रकारे या ठिकाणी पोळा दरवर्षी साजरा होतो.
आजच्या धावपळीच्या आणि विभाजनाच्या काळात चेनापूर गावाने दिलेला सलोख्याचा संदेश राज्यासाठी आणि समाजासाठी प्रेरणादायी आहे. बैलांचा सन्मान, शेतकऱ्यांची कृतज्ञता आणि समाजातील एकतेचा गोडवा पोळा सणाची खरी ओळख आहे अशीच असावी.